नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बटाट्याची चटपटीत आणि झटपट होणारी बटाट्याची चटणी करून दाखवणार आहे. मी त्यामध्ये थोडंसं आलं घालणार आहे, त्यामुळे त्याची वेगळीच चव लागते, खूप छान चव लागते. तुम्ही पण त्या पद्धतीने करून बघा. रेसिपीला सुरुवात करूया. बटाट्याची चटणी करण्यासाठी 4 बटाटे मी उकडून घेतले आहेत. त्याच्या आता फोडी करून घेऊया. त्याच्या बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. मी 8-9 मिरच्या घेतल्या आहे. 1 इंच आल्याचा तुकडा कापून घेतला आहे. 15-20 लसूणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. मिरची आल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर तुम्ही कमी करू शकता. मिक्सरमध्ये मिरची, आलं, लसूण टाकून वाटून घ्यायचं आहे. मिरची मी वाटून घेतली आहे मिक्सरमध्ये. 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक कापून घेतले आहे. 2 कढीपत्त्याच्या काड्या घेतल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर कापून घेतली आहे. कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकते आहे. तेल तापलं की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता थोडा तडतडला की त्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. तर मी त्यामध्ये कांदा टाकते. कांदा परतून घ्यायचा आहे चांगला, थोडासा थोडासा लालसर रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आता चांगला परतला आहे. मध्ये 1 चिमूट हिंग, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. ते मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूण मिरचीचं वाटण घालूया. आलं घातल्यामुळे एकदम छान टेस्ट येते. तुम्ही आलं नसाल घालत तर आलं घालून बघा, आल्यामुळे एकदम छान बटाट्याची चटणी होते. ते चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बटाटे घालूया, कोथिंबीर घालूया.
चवीपुरतं मीठ घालायचं आहे. चटणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
2 मिनटं बटाट्याची चटणी व्यवस्थित परतून घ्यायची आहे, बारीकच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने केलेली चटणी तुम्ही डोशाबरोबर खाऊ शकता आणि टिफिनसाठी पण करू शकता. तुम्ही आलू पराठे करणार असाल तर ही चटणी मॅश करून घेऊन त्याचे पराठे पण आपण बनवू शकतो. बटाट्याची चटणी आता तयार आहे.
माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.